अरे ते व्हिडिओ आहे का ते लावतो काम ह्याच्यात.
काय बी नाही काय अपलोड काय नाही.
नाही गावात आहे बैठ कशाला. हा <laughs> जे मला फेमस होतो बाहेर भेटायला लोक भेटायला.
हम्म. हे जर झाला तो farm फेमस, हे झाला तो फेमस.
हां सिद्धू आतापर्यंत ती येडा तेवढे
कोण? हम्म.
हा.
लय भुंगाली कुत्रे काय आहे चाच्याला कोणतरी बडविल. आमच्या गड्याला म्हणतो लक्ष्मण हा चाचा दरवाजा लावतो रात्री दरवाजा लावत नाही गडी शेडचा दरवाजा हो.
कोण?
शर्ट कोणी लावून होतो?
हे लावता उगं वार केला.
तुम्ही नाही आमच्या घरी लावत नाही.
कोण कधी सांगायचं मधून आहे अरे.
हम्म.
ते कोंडी बसणार हो माग.
बसते वरली लावतो मग.
कोणतरी चिमटा दिला मग कळत नाही मग.